जैन समुदायातर्फे जिनवाणी ग्रंथाची शोभायात्रा काढून श्रुतपंचमी दिवस उत्साहात साजरा. नमस्कार, BL न्यूजमध्ये आपले स्वागत. भारतीय लोकशाही न्यूज प्रतिनिधी आकाश जळके. अंबड येथे समस्त जैन समुदायातर्फे श्रुतपंचमी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्रुतपंचमी या दिवशी तालुक्यातील सकल जैन बांधवांनी मुनिश्री वृषभनाथ सागर, मुनिश्री अभिनंदन सागर, मुनिश्री सुपार्श्वसागर महाराजांच्या सानिध्यात पहाटेपासूनच 108 भगवान महावीर मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाची रेलचेल होती. या प्रसंगी मुनिश्री वृषभसागर महाराज यांनी आपल्या वाणीतून श्रुतावतार विषयी समस्त श्रावक श्राविकांना जुने दाखले देत श्रुतपंचमीचे महत्त्व समजावून सांगितले. त्याचबरोबर जिनवाणी ग्रंथाचे पूजन करून विविध धार्मिक कार्यक्रम पार पाडले. जिनवाणी ग्रंथाची भव्य शोभायात्रा ही जुन्या अंबड येथील चंद्रप्रभू भगवान मंदिरापासून प्रारंभ होऊन नात्रेकर चौक, गणपती गल्ली, महाराष्ट्रद्वार, BSNL tower, नूतन वसाहत, वीरसागर महामुनी कीर्तिस्तंभ, बसस्थानक मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे भगवान महावीर चौकात पोहोचली. नंतर शोभायात्रेचे समापन भगवान महावीर मंदिरात झाले. या शोभायात्रेस तालुक्यातील जैन समाजाची मोठी उपस्थिती होती. सकल जैन बांधवांनी अशा पद्धतीने या उत्सवाचा आनंद व्यक्त केला.